मी ट्रेन जात नाही का? आणि ट्रेन चाललेली आहे, पाहू शकता.
अजून आहे.
ही मालगाडी जास्त लांब असते.
बघा आमच्या डोंगरावर. नाही नाही.
ही पंढरपूर साईडला जाते.
हां, शिडी बसणार नाही तो बसल्या बघा.
बघा ट्राय होतं का?
हाताला धरून कसं जाता येईल मला?
जाता येते. आम्ही तसं उतरतो खाली ना, असं हात धरून काय पायखाली सोडायचं, खाली दाखवायचं जाते खाली.
हा सोडू का तुला?
हां.
सोडतो की अशी जा खाली आणि वर घेतो पण मी.
हां.
माझ्यावर तुला विश्वास आहे का नाही?
माझी हाईट कमी आहे
उतर खाली बघा.
40 फूट हिरीत न घेतल्या.
म्हणून दगड पडला वरनं.
नाही, इथं दगड नाहीत पडायला काय. तुम्ही सोडा.
म्हणजे तुम्ही एकदा जाऊन दाखवा की.
हां, मग आम्ही साफ करणार नसता.
<laughs> साप आहे म्हणून जात नाही. नाही भैया गेला जातो. भैया सोड बाबा त्याला.
ती शिडी नाही का बसणार?
नाही बस, शिडी रुंदी जास्त आहे ना.
अशी अशी बसेल की अशी?
नाही बसणार, नाही बसणार, असते बसले की बसणार
नाही बसत. सिस्टीम काढले सगळे.
नाही.
का तुमच्यातलं कोण सोडूया तिघातलं?
चालते.
तुम्ही शिडी घेऊन जाचेल, आम्ही साप काढेन.
वर वायर आहे, तिथलं वायरला.
वायर तोय तिकडं ए खाली ठेव, राहून दे भाई. तिकडं वायरल लावचे, लाईटची वायर आहे.
मला खाली ठेव, खाली ठेव, आणू खाली ठेव. हां.
ए बाळा तू धर रे या साईडला. हा
मग कसं हो
ए,
सर दे तो.
जाईन मी?
येते जा येते.
तू इथे ये, तुला सोडतात.
हाईट बघा तिची हाईट बघा आणि माझी हाईट बघा.
बरोबर आहे तिचं, का हे होतं या.
ठीक आहे, टिकेल ना?
येते हो या.
मला नाही वाटत टेकल.
टेकवत्यात नाही, तुला वर घेतो जा.
मी पडलो ना.
मी पडलो ना. सळी धर बाबा रट्ट्याला, एवढीच पोरगी आहे मला.
हां.
थांबा.
सापा भीती वाटत नाही ना तिकडे काढा.
कशी धरणार?
सापाची भीती नाही वाटत.
हा, खाली पडायची भीती वाटत.
इथं पडलो म्हणजे मी.
माहिती आहे खाली सांगत.
ती जाते काय खाली?
साप नसता तर गेली असते.
असून दे काट्यानी सपोर्टला ग. धर भैया, कशी धरतोयस?
धरा धरा तिकडे. हां.
I I I I I, सावकाश जा बाळा. टिकलीस का?
टेकलं का?
हा.
काय वाटतंय?
हां हां. बॅटरी देऊ काय?
साप बाईटला येणार नाही ना?
बॅटरी देऊ काय?
बॅटरी द्या त्याला.
हे बॅटरी.
एक वेळ नाग असलेला परवडला.
हा.
ही बाईटला येते आईचा.
दिसते ना.
खतरनाक नागासोबत गुहेत साप रेस्क्यू.
ही भैया म्हणतोय साप धरत्या का नाही पोरगी कोण असतो.
हा.
झालं की रे, तिकून झालेलं आहे.
बॅटरी.
मोठी दामी आहे बरं.
आता हे मालक.
साप तुमची धार घेतो मी.
पोतं देता का मला?
हा.
वायरीची पिशवी नाही पोतान.
पोताना पोत पांढरं.
ठीक आहे.
हा?
श्लोक रे.
आता उलटीच बाईट देत येतात.
अंदर.
मी इथंच पॅक करतो.
हं.
इथंच पॅक करतो. हा धामण साप आहे.
हं.
रात्री माझं तोंडा हंचला.
हं. नाही आणत. आणि मी आता 20 फूट खाली हौदात गेल्या.
हा.
आणि साप बिनविषारी आहे.
हा साप बिनविषारी आहे आणि 2 दिवस झालं पडलाय, त्याच्यामुळं असा वीक झालेला आहे. आणि याला बाहेर पण येता येत नव्हतं त्याच्यामुळं, आणि एकतर हाताला पण येत नव्हता, त्याच्यामुळं उतरून काढावा पकडावा लागला. तर मी पकडलेला आहे आणि वरती काय येता येत नाही, त्याच्यामुळे मी इथंच पॅक करते.
करतेस? ये की वर.
मी साप पॅक करून वरती येतो ना.
तुला जेवण ते खालीच देतो बाळा.
साप पण गरम गरम फिरायला.
थंडी वाजली असेल बघ सापाला. कवट्याला मॅडमकडे नेऊया काय?
फिरतोय बघ आता कसा.
खुश झाला या.
पोत कसलं आहे किती.
का ग? पोल्ट्रीवाल्यांच्याकडे पोती सगळी मोठी असतात माहीत आहे ना? कवट्यात आपण साप
इथं पकडा.
जरा बाहेर शिडी लाव भैया.
शिडलो शिडलो. नाही तिथलं.
थांब सर दे. ए इकडे सर दे, तू राहून दे, बस तिथं. ती वर घेतली पाहिजे की.
घे घे.
धर तसंच, तिकडे जाऊन नको लाईटच्या ताराकडे. सर दे असं हो.
साप ह्याच्यात आहे.
दर्ग्यात सोड, तू डोळ्यात जाईल. हा.
ह्याच्यात आहे, ह्याच्यात. बघा, खालून दिसतोय का?
अवकाश पाटील लागेल, थांब.
उचला.
हं.
थांब. ते टेकव बाबा शिडी.
सोडा ना तुम्ही मला, सोडा की.
माग मागा सगळं.
तिकडं होतो आधी शिडी लागत्या.
हां, ते आहे तिथं.
थांब, माझी पण हाडं काढतो लांबड्या. आधी मी उतरतो, थांबा. शिडी धर.
नाही नाही, पडत नाही, या.
धर रे बाळा.
हा, या या.
गॅरंटी नाही. या आता. नाही. तुम्हाला काय वाटलं, आम्ही साप सोडेन? पण तो व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला काय वाटलं?
नाही.
काय जर झालं तर साप सोडला जाणार नाही, हे खरं आहे.
नाही.
सावकाश. मजा वाटायला सर ते.
पन्नीर आहे.
पोरगीनं चांगलं काम केल्याबद्दल शाबास. गेल्या गेल्या वडापाव देऊ का चॉकलेट?
चॉकलेट द्या की वडापाव.
कुठं कुठं टाकलं जेम्स?
जेम्स <laughs> आता तिने चॉकलेटच घेतलं.
धामण साप होता आणि वरून म्हणजे तो इथं ही होतं पोल्ट्री आहे आणि पोल्ट्रीत ना तो पिल्ली खाण्यासाठी आला असणार आणि तो वरती धामण असल्यामुळं ग्रीप घेऊन वरती जाऊ शकतो आणि ते पत्र्यावरती गेलेला आणि खाली पाण्याची टाकी आहे आणि तो पाण्याच्या टाकीत असा पडला होता आणि 2 दिवस यांनी पण नाही पाहिला.
चप्पल खाली ठेव. कोंबड्याची.
नंतर त्यांनी पाणी बघायला गेल्यानंतर मग पाहिला साप होता आणि तो वीक झालेला आहे, परंतु त्याला जिथं सेफ वाटेल त्या ठिकाणी आम्ही त्याला रिलीज करणार. आणि हा साप म्हणजे बिनविषारी आहे, परंतु तो अडचणीत होता ना, त्याच्यामुळं पकडला. इथं मानवी वस्ती आहे, लोक भिलेले आहेत आणि मेन म्हणजे त्याला बाहेर येता येत नव्हतं म्हणून रेस्क्यू केला. आणि हा बिनविषारी साप धामण साप आहे. धामण सापात छोटंसं लहान पिल्लू आहे आणि असा साप चावला म्हणजे बिनविषारी साप चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घेतल्यानंतर काही होत नाही, परंतु विषारी साप चावला तर सरकार हॉस्पिटलमध्ये जाऊन अँटीव्हिनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काहीसुद्धा होत नाही, फक्त भ्यायचं नाही. आणि तुमचं नाव काय?
अजित पाटील.
अजित पाटील अलकूड यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हा धामण जातीचा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप वाचवा निसर्ग.